वीस वर्षानंतरची ती. एका मुलाने इयत्ता चौथीमध्ये असतानाचा शाळेतला त्याच्या वर्गातल्या मुलामुलींचा ग्रुप फोटो फेसबुकवर टाकला आणि आवाहन केले की यात जे कोणी असेल त्यांनी संपर्क करा. एका महिन्यात सुमारे तीस ते पस्तीस मित्रमैत्रिणी चाळीस वर्षांनी पहिल्यांदाच कनेक्ट झाले. पुढे व्हॉट्सअपवर ग्रुप झाला. सगळ्यांचे स्मार्टफोन दिवसभर किणकिणायला लागले किंवा खणखणायला लागले. मग कुठे आहे ती, कुठे असते अशी शोधाशोध पण होत राहिली. हळूहळू बालपणीचा वर्ग स्मार्टफोनवर भरायला लागला. नंतर त्यांचं एक गेट टुगेदर पण झालं. बालपणीच्या वर्गमैत्रिणी नव्या रूपाने भेटल्या आणि आता पुढेही भेटत राहतील या कल्पनेने मुलं जास्तच एक्सायटेड झाली होती. एकदा ग्रुपवर कोणीतरी विचारलं, हल्ली मीना कुठे असते? दुसऱ्या दिवशी रिस्पॉन्स आला. मीना तिच्या घरीच बेडरिडन आहे. पाच वर्षांपूर्वीच अर्धांगवायूच्या झटक्याने विकलांग होऊन पडली आहे. तिला चालता पण येत नाही. नवरा आणि दोन मुलं हेच तिचं सर्वकाही करत आहे. ग्रुपला शॉक आणि मग सन्नाटा. मग चार पाच मित्रमैत्रिणी पर्सनल मेसेजची देवाणघेवाण झाली. ग्रुपवर मेसेज आला की आपण मीनाला भेटायला जाऊया. सगळ्यांनी जाणंही व्यवहारी नव्हतं. म्हणूनच मग मीनाशी फोनवर बोलून आगाऊ वेळ मागून घेतली. दहा बारा मित्रमैत्रिणी तिच्या घरी गेले. तिच्या छोट्याशा घरात गेल्यावर आपली ही बालपणीची मैत्रीण अशी अंथरुणाला खिळलेली पाहून बराच वेळ सगळेच निःशब्द होते. पण हीच कोंडी फोडायची होती. एकेकाने तिच्याशी संवाद सुरू केला. तिची चौकशी केली. अंथरुणावर पडून राहिलेली मीना भरभरून बोलत होती. तिचा चेहरा, तिचे डोळे सगळंच बोलत होते. मैत्रिणींनी तिचा हात हातात घेतल्यावर मात्र मीनाचा बांध फुटला. ते आनंदाश्रू होते का तिला उठून बसता येत नाही याचं दुःख होतं हे काही कळत नव्हतं. सगळ्यांचेच डोळे भरून आले. मित्रमैत्रिणींचा तिच्याशी संवाद चालू असतानाच तिच्या नवऱ्याने आणि मुलांनी खाण्यापिण्याची व्यवस्था केली. ते पाहून सगळ्यांनाच कौतुक वाटणं आणि गहिवरून येणं हे एकदमच झालं. कुणी मदतीला नसताना कसं करत असतील हे इतकी वर्षं हे सगळं? सर्वच जण लपवण्याचा प्रयत्न करत होते. मित्रमैत्रिणी परत जाताना मीनाला सांगून गेले की यातून तिला बाहेर पडायला हवं. त्यापैकी कोणी ना कोणी तिला दर आठवड्याला येऊन भेटून जातील. तिच्याशी बोलतील आणि तिला अंथरूणमुक्त व्हायला मदत करतील. त्या दिवसानंतरची बदललेली मीना नवऱ्याने आणि मुलांनी पाच वर्षांनंतर पहिल्यांदाच पाहिली होती. तिच्या मनाने आता नवीन उभारी घ्यायला सुरुवात केली होती. आता यातून बाहेर पडायला पाहिजे असं तिला आतून वाटायला लागलं होतं.
यात तिला साथ द्यायला तिचे मित्रमैत्रिणी होतेच. दिलेल्या शब्दाला जागून तिचे मित्रमैत्रिणी दर आठवड्याला तिला भेटायला येत होते. तिचा आत्मविश्वास दुणावला. दोन महिने झाले आहेत. ती आता घरातल्या घरात चालायला लागली आहे. पंधरा दिवसांपूर्वीच मीनाने आपणहून तिच्या एका मैत्रिणीला फोन करून सांगितले की तुझ्या नवीन गाडीतून मला चक्कर मारून आण. मीनाच्या बरोबर गाडीतून सोबतीला कोणी ना कोणी जायचं. यावरून प्रेमळ ग्रुपमध्ये भांडणं सुरू झाली आहे. अशा मैत्रीमुळे मीनाचा आत्मविश्वास वाढला आणि तिच्या आयुष्याला एक नवीन अर्थ मिळाला. तर आपणही अशा एखाद्याचा गमावलेला आत्मविश्वास अशा पद्धतीने देऊ शकतो तर एक चांगले काम केल्याचे समाधान मिळेल असे मला वाटते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.